पाण्यासाठी महिलांची जीवघेणी कसरत सुरू आहे. उन्हाच्या तडाख्यामुळे नैसर्गिक पाणी स्रोत कोरडेठाक पडलेत. कोपरे गावामध्ये भीषण पाणी टंचाई जाणवते. जुन्नर तालुक्यामधील आदिवासी बहुल आणि दुर्गम भागामध्ये वसलेल्या कोपरे गावात सध्या भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. उन्हाळ्याच्या तडाख्यामुळे गावामधील नैसर्गिक पाणी स्रोत पूर्णपणे कोरडे पडले असून गावकऱ्यांच्या जगण्यासाठीच्या मूलभूत गरजाही पूर्ण होणं कठीण झालंय. कोपरे परिसरामध्ये एकूण नऊ खडकामधील टाक्या आहेत, परंतु या सर्व टाक्यांमधील पाणी आटून गेल्यामुळे सध्या फक्त एका टाकीमध्ये थोडंफार पाणी शिल्लक आहे. हेच पाणी संपूर्ण गाव वापरत असून त्यानेही आता तळ गाठलाय. या उरलेल्या पाण्यासाठी गावातील महिलांना दररोज कठीण चढ उतार करत खडकांमधून पाणी भरावं लागतंय. यामध्ये त्यांचा जीव धोक्यात येण्याची देखील शक्यता आहे. हा संघर्ष अक्षरशः जीवघेणा बनलाय. शासनाकडून गावाला टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय, मात्र पाच गावांसाठी केवळ एकच टँकर उपलब्ध असल्याने कोपरे गावामध्ये आठ दिवसातून केवळ एकदाच पाणी मिळतंय. त्यामुळे गावकऱ्यांना अनेक वेळा कोरड्या घागऱ्या घेऊन परत यावं लागतंय. पुरेशा पाणी पुरवठ्याअभावी स्वच्छता, अन्न निर्मिती आणि जनावरांच्या देखभालीवर देखील विपरीत परिणाम होतोय. गावकऱ्यांनी या पाणी टंचाईबाबत प्रशासनाचं लक्ष वेधलं असलं तरी अद्याप ठोस उपाययोजना झालेली नाहीये.
उन्हाळा आला का इथं पाणीच राहत नाही. पावसाळ्यात जवळजवळ एकोणतीसशे मिलीमीटरच्या म, सरासरीने पावसाळ्यात पाऊस पडतो, इथं धो धो पाऊस असतो. पण एकदा फेब्रुवारी महिना संपला की इथं पाण्याची चणचण निर्माण होते आणि एप्रिल, मे, जून या तीन महिन्यात इतकी हालाकीची परिस्थिती निर्माण होते. आता तुम्ही पाहता इथं एक फूट पाणी राहिले फक्त, जे साठ्याचं पाणी होतं ते संपलं आणि इथं एक फूट पाणी राहिले तेवढं, आणि टँकर इथून पुढे टँकरवर ताण भागवावी लागते. जवळजवळ स्वातंत्र्यपूर्व काळापासून आमची हीच अवस्था आहे.